नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा मुंबई लॉटरी संपुष्टात आलेली आहे. त्याच्या पाठोपाठ आता आचारसंहितेपूर्वी सिडकोची सुद्धा लॉटरी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यातच आता म्हाडा कोकण मंडळ जे आहे ते सुद्धा तयारीला लागलेलं आहे आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर म्हाडा कोकण मंडळ सात हजार घरांच्या सोडतीसाठी नियोजन करत आहे, ज्याच्यामध्ये कल्याण, वसई विरार, ठाणे, डोंबिवली या ठिकाणी ही घरे असणार आहेत. तर तीनशे ते पाचशे चौरस फुटांची ही घरे असतील आणि अंदाजित घरांच्या ज्या किमती आहेत ते वीस ते तीस लाख रुपये दरम्यान आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. म्हाडाच्या कोकण मंडळाला लवकरच ठाणे जिल्ह्यात विविध ठिकाणची अंदाजे एक हजार चारशे एकोणीस घरे उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ही घरे वीस टक्के सर्वसमावेशक योजना आणि पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील असून या घरासंबंधीचे प्रस्ताव विकासकांकडून मंडळाला प्राप्त झाले आहेत. त्यानुसार लवकरच पुढील प्रक्रिया पूर्ण करून ही घरे मिळविण्यात येणार असून या घरांचा कोकण मंडळाच्या आगामी सोडतीत समावेश करण्यात येणार आहे. आचारसंहिता जारी होण्यापूर्वी अंदाजे सात हजार घरांच्या सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्याचे नियोजन कोकण मंडळ करीत आहे. ही जाहिरात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या सोडतीत वीस टक्के आणि पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील अंदाजे एक हजार चारशे एकोणीस घरांचा समावेश असणार आहे. ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वीस टक्के योजनेतील एकोणीस प्रस्ताव कोकण मंडळाकडे सादर झाले आहेत. या घरांची एकूण संख्या पाचशे चौऱ्याण्णव इतकी आहे. कौसा येथील स्कायलार्क इन्फ्रा समूहाच्या प्रकल्पातील त्रेचाळीस घरे, गोळवलीतील सनराज समूहाच्या प्रकल्पातील अठ्ठावीस घरे, चितळसरमधील महावीर समूहाच्या प्रकल्पातील सत्तावीस घरे, बाळकुममधील दोस्ती समूहाच्या प्रकल्पातील एकोणपन्नास घरे, ज्योतिसगाव येथील गौरी विनाय बिल्डर्सच्या प्रकल्पातील चौसष्ट घरे, कल्याणमधील थारवानी समूहाच्या प्रकल्पातील चौदा घरे, कोलशेत येथील डी डी असोसिएट समूहाच्या प्रकल्पातील चोवीस घरे, टिटवाळा येथील थारवानी समूहाच्या प्रकल्पातील एक्केचाळीस घरांसह अन्य घरांचा समावेश आहे. तसेच ठाण्यातील वीस टक्क्यातील पाचशे चौऱ्याण्णव घरांसह डोंबिवली येथील रुणवाल समूहाच्या प्रकल्पातील आठशे पंचवीस घरेही कोकण मंडळाला उपलब्ध होणार आहे. ही घरे पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील असून ही घरे मंडळाकडे वर्ग करण्यासंबंधीचा प्रस्तावही मंडळाकडे आला आहे.
आता पुढील कार्यवाही करून ही एक हजार चारशे एकोणीस घरे मंडळाच्या आगामी सोडतीत समाविष्ट करण्यात येणार आहे. ही घरे अत्यल्प आणि अल्प गटातील असून तीनशे ते पाचशे चौरस फुटांची आहेत. तर या घरांच्या किमती वीस ते तीस लाख रुपये असण्याची शक्यता आहे. या घरांचा सोडतीत समावेश करण्यासंबंधीची कार्यवाही मंडळाकडून सुरू आहे. या घरांच्या किमतीही निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. त्यामुळे कोकण मंडळाच्या सोडतीत खाजगी विकासकांच्या प्रकल्पातील एक हजार चारशे एकोणीस घरांचा पर्याय इच्छुकांसाठी उपलब्ध असणार आहे. तर अजून बाकीची जी घरे आहेत ती कुठे असणार आहेत याबद्दल लवकरच आपण सविस्तर अपडेट घेऊन येणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.